आज आपण पुर्व तयारी न करता अगदी झटपट आणि अगदी सोपा असा नाश्ता पाहणार, करायला सोपा, खायला एकदम टेस्टी, कापसासारखा मऊ आणि एकदम पॉन्जी, खायला एकदम टेस्टी आहे, करायला सोपा. चला तर हा नाश्ता कसा बनवायचा चला तर पाहूया. असा जाळीदार एकदम छान नाश्ता बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, काय टिप्स दिलेल्या आहेत त्या पण तुम्ही नक्की फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनल नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, समोरचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पाणी बस होतं. हे छान असं बारीक मिक्सरला आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान बारीक काढून घ्यायचं. डाळ तांदूळ आपण जसे मिक्सरला काढतो ना तसेच काढायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये हे सर्व बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी झटपट होतं. जर तुम्हाला मुलांच्या शाळेसाठी पटकन काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. आता आपल्याला काय करायचं, एक अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. यामध्ये रवा बारीक घ्यायचा, जाड घ्यायचा नाही. आणि 2 ते 3 चम्मच दही घ्यायचं. दही एकदम फ्रेश घ्यायचं, आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर छान आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आता परत रवा का टाकला, तर परत रवा टाकण्याचं एवढंच कारण आहे की जो आपला नाश्ता आहे तो रवाळ आणि मस्त होतो, त्यामुळे परत थोडासा रवा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं बाजूला, एक 10 मिनिट झाकून ठेवायचं. तोपर्यंत काय करायचं, ते छान बॅटर फुगतं तर कढईमध्ये पाणी घालायचं आणि पाणी गरम करायला ठेवायचं. आता याच्यामध्ये ना पाण्यामध्ये तुम्ही स्टँड किंवा वाटी काही पण ठेवू शकता. इथे मी स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर छान मस्त सेट झालेलं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने याचं टेक्स्चर आलं पाहिजे. जास्त पातळ पण नाही ठेवायचं आपल्याला आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. त्यानंतर आपल्या यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये मिरची पावडर किंवा मिरचीचा ठेचा वगैरे पण घालू शकता, भरपूर पालेभाज्या पण घालू शकता. पण आपल्याला मी एकदम सिंपल अगदी पटकन होणारा नाश्ता बनवत आहे. तर आता काय करायचं, एका प्लेटला ना तूप किंवा तेल छान लावून घ्यायचं. तुम्हाला जर डब्यात बनवायचं असेल, ग्लासमध्ये बनवायचं असेल किंवा वाटीमध्ये बनवायचं असेल, कशात पण बनवू शकता. पण इथे मी छान अशी प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे आहे त्याच्यामध्ये बनवू शकता. आता छान प्लेटला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे बॅटर आहे त्या बॅटरमध्ये ना थोडीशी विनो घालायची आहे. जर तुमच्याकडे विनो नसेल तर तुम्ही घरामध्ये बेकिंग सोडा असतो तो पण घालू शकता. इथे मी अर्धा चम्मच विनो घातली आणि ही विनो घातल्याच्या नंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे जे विनो आहे ना बॅटरमध्ये सगळी मिक्स होते, अजिबात गाठी वगैरे होत नाही.
हे छान पाहू शकता, मी छान मस्त मिक्स केलं. अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि जसं आपण इडलीचं पीठ असतं ना, जसं ते फेटून घेतो ना, तसंच हे पण फेटून घ्यायचं. इडलीचं पीठ किंवा डोस्याचं पीठ पण छान आपल्याला फेटून जर घेतलं ना, एकदम कापसासारखा मऊ मऊ इडली होते आणि डोसा पण खूप सुंदर होतो. त्यामुळे पीठ कधी पण फेटून घ्यायचं आणि पाहू शकता असं टेक्स्चर ठेवायचं, जास्त पातळ नाही जास्त घट नाही. मी प्लेटमध्ये काढून घेतलं, पाहू शकता मस्त असं. आणि केव्हा पण जेव्हा तुम्ही ढोकळा बनवता, इडली बनवता, इडलीचं बॅटरचं काय नसतं, फक्त ढोकळा आणि अशा पद्धतीने नाश्ता बनवला ना, या नाश्त्याला असं थोडंसं आदळून घ्यायचं किंवा गाठी वगैरे असेल, कुठं छेद वगैरे असेल तर ते पूर्ण सेट होतं. त्यामुळे थोडंसं आपल्याला हे करायचं. वरतून थोडीशी डेकोरेटसाठी तुम्ही काही पण घालू शकता. मी इथे फक्त कोथिंबीर आणि जिरे घातलेले आहेत. याच्यामध्ये तीळ पण एक नंबर लागतात, तर तुम्ही तीळ पण घालू शकता. तर आता कढईत पाणी छान गरम झालेलं आहे. ही प्लेट अशी अलगद ठेवायची, कारण हाताला चटका बसू शकतो. कोणतं पण रेसिपी करा, स्वयंपाक बनवताना बना, थोडंसं आपण ना सावधानीपूर्वक काम करायचं आहे, म्हणजे आपल्या जीवाला पण अजिबात त्रास होत नाही. आता काय करायचं, कढईवरती झाकून ठेवायचं आणि फुल गॅसवरती आपल्याला याला एक 10 मिनिट किंवा 15 मिनिट छान वाफवून घ्यायचं. पाहू शकता मस्त 10 मिनिट झाल्याच्या नंतर किती छान आपलं हे फुगून आलेलं आहे आणि मस्त पाणी पण एक बरंच कमी झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला कढईमध्ये. आता याला चेक करायचं आहे. जर तुमचा चाकू सुरी कशाने पण चेक करू शकता, चिपचिप राहिलं ना तर याला परत एकदा 2 मिनिट वाफ करून घ्यावं. आता आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. एकदम छान आपलं हे शेकलेलं आहे. हे पहा छान मस्त थंड झालं. एकदम थंड झाल्याच्या नंतर काढायचं. जर गरम गरम तुम्ही हा पदार्थ जर काढला ना तर थोडासा चिरू शकतो, त्यामुळे थंड होऊन द्यायचं आणि सगळ्या कडा मोकळ्या करायच्या आणि अलगद असे चाकूने पलटून घ्यायचं. पाहू शकता एकदम जशी आपण भाकर बनवतो ना तशा पद्धतीने अलगद निघलेला आहे. आता तुम्ही ना हा नाश्ता असाच पण खाऊ शकता, पण आपल्याला ना थोडंसं वेगळं चटपटीत बनवायचं आहे. आणि जाळी पण पाहू शकता किती छान आलेली आहे, एकदम कापसासारखा मऊ मऊ झालेला आहे, तुम्हाला तर दिसतच असेल. चला तर आपण याला ना थोडंसं चटपटीत करूया. तर त्यासाठी काय करायचं, पॅनमध्ये तेल घालायचं आणि तेलामध्ये काहीच घालायचं नाही, काही घालायची जरूरत नाही, फक्त अगदी थोडीशी हळदी पावडर घालायची. हळदी पावडर घातले ना, हे जे आपण बनवला आहे नाश्ता, हा नाश्ता यामध्ये पॅनमध्ये टाकायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं असं याला हलवून घ्यायचं, म्हणजे जो चिटकणार नाही आणि सगळीकडे असं छान क्रिस्पी होईल.
पाहू शकता मस्त. आणि हळदीने काय होतं, छान रंग येतो. पाहू शकता तुम्ही असं कढीने ना किती छान रंग आलेला आहे. आणि आपल्याला याला ना 2 चमच्यानं उलटं करायचं आहे, एका 5 चमच्यानं होणार नाही, त्यामुळे 1 चमचा घ्यायचा आणि डबल दुसरा चमचा त्याला पलटी करायची. आता पाहू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी क्रिस्पी मस्त आपल्या बॅटर किंवा नाश्ता, तुम्ही ढोकळा काही पण नाव देऊ शकता, मस्त रेडी झालेलं. अजिबात झंझट नाही, डाळ भिजवायचं नाही, तांदूळ भिजवायचं नाही, काहीच नाही. रवा घ्यायचा आणि जसं जसं मी सांगितलं तसं तसं करायचं आहे. अगदी सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला पण करू शकता. कधी करता मग हा नाश्ता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं. चला तर मी याला ना तुम्हाला कापून पण दाखवते. एकदम छान वरतून ना असं कुरकुरीत, आतून एकदम नरम झालेलं आहे. तुम्ही पण नक्की एकदा करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली जर असेल तुम्हाला तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटू अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. चला या खायला तुम्ही पण एकदम गरम गरम मऊसूत कापसासारखा रव्याचा ढोकळा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही कोणतं नाव दिलं हे पण सांगा. चला तर मग तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.